व्यवस्था परिवर्तनाच्या संघर्षात सामील झालेल्या सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. गेल्या 4 तारखेला बोदवड तालुक्यात चिंचखेड सिम या गावात काही गावगुंडांनी बौद्ध समाजाच्या लोकांवर धारदार शस्त्राने जो प्राणघातक हल्ला केला, त्या घटनेच्या संदर्भात आम्ही आज पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या कार्यालयात आलो. पोलीस अधीक्षक साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. ती चर्चा या संदर्भात झाली की ज्या गावगुंडांनी बौद्ध समाजाच्या लोकांवर प्राणघातक हल्ला केला त्या गावगुंडांना बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुंजाळ यांनी पाठीशी घालण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही सर्वप्रथम त्या घटनेचा निषेध करतो आणि पोलीस निरीक्षक गुंजाळ यांचाही निषेध करतो. त्याचं कारण की ज्या पद्धतीने बौद्ध समाजाच्या या तरुणाने ज्याच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला झालेला होता, त्या बौद्ध समाजाच्या तरुणाचं जेव्हा पोलीस स्टेशनला फिर्याद घेतली, त्या फिर्यादीप्रमाणे PI Gunjal यांनी कलमा लावलेल्या नाहीत आणि त्यांनी पूर्णपणे राजकीय दबावापोटी त्यांनी गावगुंडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. तसंच काहीतरी आर्थिक व्यवहार यात झाले असतील असा आम्हाला संशय येतो. म्हणून पोलीस अधीक्षक यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून पोलीस निरीक्षक गुंजाळ यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. तसेच येत्या 2 दिवसात जी FIR दाखल झालेली आहे त्यात या कलमा वाढवण्यात याव्या अशा आमच्या निळे निशाण सामाजिक संघटनेची मागणी आहे. आणि जर बौद्ध समाजावर अन्याय करणारे, प्राणघातक हल्ला करणारे यांना जर कोणी अधिकारी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतो. आज संपूर्ण जिल्ह्याभरात पोलीस अधीक्षक राजकुमार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नकाते साहेब या दोघं अधिकारी म्हणजे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. या अधिकाऱ्यांनी अनेक प्रकरणांमध्ये लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे की अठरावाची दंगल असेल, बामणोचा प्रकार असेल, कुठल्याही काही घटना असतील त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब राजकुमार साहेब यांनी लोकांना न्याय दिलेला आहे. निपक्षपातीपणे त्यांनी काम केलेलं आहे. परंतु त्यांचाच एक अधिकारी जर असे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन करायचं काम करत असेल तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही SP राजकुमार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ या अशा अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि त्याची खातेनिहाय चौकशी करावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळेनिशाण.